नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णवला आपल्या सात्विकाचं जे काही पत्र लिहिलेलं असतं ते आजीने दाखवल्यामुळे अर्णव खूप खुश होतो आणि बोलतो की आजी, मला तू इतके दिवस का नाही दाखवलं गं हे पत्र? त्यावेळेस इकडे आजी बोलते की अरे, मी कपाट साफ करायला घेतलं होतं त्यावेळेस मला सापडलं. आता आजी आता अर्णवला विचारते की बाळा, तू करशील ना रे पूजा? तर इकडे अर्णव बोलतो की हो आजी, करेल मी ही पूजा, ही पूजा फक्त मी आईसाठीच करेल असं पण अर्णव आपल्या आजीला सांगतो. इकडे आता अर्णव इकडे घरात असतो तर राकेश जो आहे तो इकडे ईश्वरीला भेटण्यासाठी सुप्रियाच्या म्हणजे आत्यांच्या घरी येतो. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की चला, खूप दिवसांमधून आज इंदोरी जिलेबीला भेटायचं आहे. त्यानंतर आता इकडे राकेश घरात येतो तर सुप्रिया आणि आत्या राकेशला खाली बसण्यासाठी सांगतात. तर आता इकडे सुप्रिया बोलते की अहो, तुमची आणि माझी जास्त ओळख पण नाही आहे बरं का. तर आता राकेश बोलतो की हो अहो, मी तुमच्या घरी गेलो होतो. त्यावेळेस इकडे घरामध्ये जे काही घडलेलं असतं ते सर्व राकेश आता या सुप्रियाला सांगतो. तर सुप्रिया बोलते की जाऊ द्या अहो, तुमच्यामुळे आज आमच्या घरावरील खूप मोठं संकट टळलं, नाहीतर त्या भंडारी वकिलाने आमचं काय करून ठेवलं असतं कुणास ठाऊक, असं सुप्रिया ही राकेशला बोलते. तर राकेश लगेच बोलतो की अहो, मला खूप ऑकवर्ड वाटतं, तुम्ही असं मला श्रेय देऊ नका. तेवढ्यामध्ये आत्या बोलतात की अगं, ते स्वतः जे काम करतात ना त्याचं क्रेडिट कधीच स्वतःला घेत नाही बरं का, असंच आहे स्वतःचं यांचं वागणं. आपुलकीचं नातं तर त्यांच्यात खूप आहे, परंतु अजून एक सांगायचं म्हटलं की त्यांना कौतुक केलेलं सुद्धा आवडत नाही. तेवढ्यामध्ये नम्रता तिथे येते. नम्रता राकेशला बघते आणि बोलते की अहो राकेशजी, कधी आले तुम्ही? तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की अहो, कालच आलो मी, ईश्वरी कुठे आहे, ईश्वरी दिसत नाही बरं, असं राकेश जेव्हा बोलतो तेव्हा आता नम्रता लगेच ईश्वरीला आवाज देते. ईश्वरी किचनमधून बाहेर येते आणि ह्या राकेशला विचारते की अहो राकेशजी, तुम्ही कधी आले? तेव्हा मात्र आता राकेश लगेच बोलतो की मी कालच आलो. एक गोष्ट अशी ठरवली की पुढच्या वेळी जेव्हा इंदोरला जाईल ना तेव्हा तुम्हाला सर्वांना सोबतच घेऊन जाणार आहे मी, इंदोरला एकटं नाही जाणार, असं राकेश आता ह्या आत्यांसमोर जेव्हा बोलत असतो तर आत्या खूप खुश होतात. आत्या लगेच बोलतात की वा वा, आता पटलं मला राकेशजी तुमचं बोलणं बरं का. तेवढ्यामध्ये ईश्वरी लगेच बोलते की आमच्या आत्यांना खूप आवडतं बरं का असं फिरायला, सर्वांबरोबर जायला, असं ईश्वरी सर्वांसमोर बोलते. नम्रता खूप खुश होऊन बघत असते. तेवढ्यामध्ये आता राकेश बोलतो की ईश्वरीजी, हे बघा मी तुमच्यासाठी काय आणलं, असं म्हणत आता राकेश आपल्या खिशामधून एक छोटासा बॉक्स काढतो आणि ईश्वरीच्या हातात देतो. ईश्वरी बोलते की माझ्यासाठी काय आणलं तुम्ही हे? आता सुप्रिया आणि ही आत्या दोघी एकमेकींकडे बघतात. आता ईश्वरी बोलते की का आणलं तुम्ही हे सर्व?
तर आता इकडे राकेश बोलतो की अहो, मी जेव्हा मार्केटमधून चाललो होतो ना तेव्हा हे मला दिसलं आणि मला खूप आवडलं. त्यानंतर मी विचार केला की मला कुणासाठी घ्यायचं, मग मला तुमची आठवण आली आणि मग मी घेऊनच टाकलं, असं पण राकेश आता ईश्वरीला बोलतो आणि या सुप्रियाला विचारतो की तुम्हाला चालेल ना मी ईश्वरीला हे गिफ्ट दिल्यामुळे? तर इकडे सुप्रिया हो असं बोलते. आता ईश्वरी खूप खुश होऊन राकेशकडे बघते. ईश्वरी तो बॉक्स आपल्या हातात घेते आणि thank you असं बोलते. आता राकेश बोलतो की बघा ना एकदा त्या बॉक्समध्ये काय आहे ते. आता ईश्वरी तो जो काही पॅकिंगचा बॉक्स असतो तो ओपन करू लागते. नम्रता समोरच उभी असते. आता ही आत्या आणि ही सुप्रिया दोघी ईश्वरीकडे बघत राहतात आणि त्याच वेळेस ईश्वरीने जेव्हा तो बॉक्स ओपन केलेला असतो त्यावेळेस सुंदर अशी कानातले त्या बॉक्समध्ये असतात. तेवढ्यामध्ये ईश्वरी ते कानातले बघते आणि लगेच बोलते की खूप बढिया कानातले आहेत बरं का ताई, बघ ना किती सुंदर आहेत हे कानातले, असं पण इकडे जेव्हा ईश्वरी आता नम्रताला सांगते तर नम्रता बोलते की हो ताई, खूप सुंदर आहेत कानातले. आता ईश्वरी बोलते की अहो राकेशजी, इतके काही सुंदर कानातले आणले तुम्ही, मला खूप आवडले. तेवढ्यात राकेश लगेच बोलतो की मला माहीत होतं तुम्हाला कानातले आवडणार. आता तेवढ्यात आत्या तर खूपच खुश होतात. आत्या लगेच बोलतात की राकेशजी तुम्ही आता जेवण करून जायचं बरं का, अजिबात तसं जायचं नाही. तेवढ्यामध्ये इकडे आता राकेश हो असं बोलतो. दुसरीकडे आत्या आता सुप्रियाला लगेच बोलतात की बघ सुप्रिया, किती चांगला आहे हा राकेश मुलगा. अगं इशूसाठीच कसं गिफ्ट आणलं, नमूसाठी का नाही आणलं? मग बघ राकेशच्या मनात ईश्वरीच आहे, राकेशला ईश्वरीच आवडते, असं पण आत्या आता सुप्रियाच्या मनामध्ये घालत असतात. आता ही आत्या तर खूप खुश असते. आत्याला काय माहीत राकेश किती धूर्त माणूस आहे, किती डुप्लिकेटपणाने वागतो. तर दुसरीकडे आता ही आपली जी काही आजी आहे ती घरात असते. आपल्या घरामध्ये जी काही देवी मातेची मूर्ती असते त्यासमोर हात जोडून उभी असते आणि बोलते की काही कर देवी माते, या लावण्याचं आणि चिंटू या दोघांच्या हातून ही जी काही पूजा आहे ही पूजा पार पडली पाहिजे आणि दोघांचे अगदी 7 जन्माच्या ज्या काही गाठी आहे ना त्या अगदी जुळू दे, एवढीच माझी प्रार्थना आहे मनापासून देवी माते तुझ्याकडे, तूच घडून आणून दे सर्व गोष्टी या, असं पण आजी आता देवी मातेसमोर अगदी मनापासून प्रार्थना करत असतात. आता इकडे आजी बोलतात की नाही नाही, आता मला थोडंसं शांतच राहावं लागेल, फक्त आई तुझीच कृपा असू दे ग सर्वांवर, एवढंच मला तुला सांगणं आहे, असं पण आजी आता म्हणत असतात. आणि त्याच वेळेस इकडे ही अंजली घरात असते तेव्हा तिथे अर्णव जातो. आता अर्णव ह्या आपल्या ताईकडे बघत असतो, तिच्या कपड्यांचं घड्या घालण्याचं काम सुरू असतं. तेवढ्यामध्ये अर्णव समोर जातो आणि तिच्यासमोर जाऊन बसतो. अर्णव लगेच आपल्या बहिणीला बोलतो की रागवलीस ना माझ्यावर? त्यावेळेस आता इकडे अंजली बोलते की मग तुलाच रागवता येतं का फक्त?
त्यानंतर इकडे हा अर्णव जो आहे तो आपल्या कानाला हात लावतो आणि बोलतो की हे बघ, कानाला हात लावून मी तुझी माफी मागते, परंतु असं नाराज होऊ नको. परंतु आता अंजली काही बोलायला तयार नसते. अंजली बोलते की नाही नाही, मला तुझ्याशी बोलायचंच नाही. आता अर्णव खूप या ताईला अगं प्लीज ताई, अगं प्लीज ताई असं म्हणत असतो. त्यानंतर इकडे अंजली तरी पण बोलत नसते. तर इकडे अर्णव आपल्या ताईला बोलतो की तुला यायचं का माझ्याशी शॉपिंग करायला, आपण शॉपिंग करायला जाऊ. तेवढ्यामध्ये आता अंजली काही या अर्णवशी जायला तयार नसते. आता अर्णव लगेच खाली बसून घेतो आणि बोलतो की आता मी रडतोच थोडासा, तशी तू नाही मला माफ करणार. तेवढ्यामध्ये इकडे अंजली बोलते की रड एकदाचा, बघू तरी अर्णव राजशिर्के कसा रडतो ते मला बघायचंच आहे, असं पण अंजली आता अर्णवला बोलते. आणि खरोखर मित्रांनो आता अर्णव खाली बसतो आणि अर्णव खरोखर रडायला लागतो. तेवढ्यामध्ये अंजली अर्णवला बोलते की अरे चिंटू दादा, तू तर खरोखर रडायला लागला, अरे काय वेडेपणा करतोस हा. तेवढ्यामध्ये इकडे हा अर्णव बोलतो की तू मला बोलली ना ताई की रड म्हणून, मग रडलो मी, त्यात काय एवढं. ताई मला माहीत होतं की माझ्या डोळ्यामध्ये जे काही पाणी येणार आहे ते तुला नाही बघवणार, मी पण तुझी गंमत करत होतो बघ, असं पण इकडे अर्णव आता आपल्या बहिणीला बोलतो आणि थोडंसं डोळ्यातलं पाणी आलेलं असतं ते हळूच तिच्या अंगावरती हळूच बोटाने शिंपडून टाकतो. तेव्हा आता इकडे ही अंजली अर्णवची मजा करत असते. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की काय ताई तुझं किती मारतेस गं मला, कारण आता यांच्या दोघांची मज्जा मस्ती चाललेली असते बघा मित्रांनो. आता ही अंजली आपल्या दादाला मिठी मारते आणि बोलते की सॉरी दादा. आता अर्णवसुद्धा खूप खुश होतो. अंजली अर्णवला बोलते की पुन्हा असं करायचं नाही बरं का, तर अर्णव ओके असं बोलतो. त्यानंतर आता दोघेही एकमेकांच्या मिठीमध्ये पडतात. अंजली ही अर्णवला बोलते की कुठली गोष्ट जर तुझ्या मनात नसेल तर मी ती होऊनच देणार नाही बरं का दादा. आणि अजून एक सांगायचं तुला की आजीने तुझ्यासमोर जे काही अट घातलेली आहे, एकदा आपण तिच्याशी बोलूयात आणि तिच्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत त्या बाजूला करूयात, काही ना काही मार्ग नक्कीच निघेल यावर, असं पण अंजली आता ह्या आपल्या अर्णवला बोलते. आता इकडे अंजली अर्णवसमोर आता ईश्वरीचा विषय काढते आणि बोलते की खरोखर ईश्वरी किती ग्रेट आहे, किती सुंदर फ्रेम दिली ना आपल्याला तिने, त्यामुळे बोलले बाकी काही नाही, असं पण इकडे ही जी काही अंजली आहे ती अर्णवला सांगू लागते. एवढ्या फोटोमधून तिने आपल्या तिघांचा एक फोटो निवडला आणि बघ आपल्याला कशी फ्रेम दिली, आवडली का रे दादा तुला ती फ्रेम, असं पण अर्णवला ही अंजली ताई विचारते. आता अंजली पुन्हा या अर्णवसमोर ईश्वरीचं खूप कौतुक करत असते आणि बोलते की खरोखर ईश्वरी खूप चांगली आहे, ती सर्वांना आपलंसं करून टाकते. तेवढ्यामध्ये आता पुन्हा ही अंजली या अर्णवसमोर बोलते की तुला आवडते का रे ईश्वरी, तर आता इकडे अर्णव हो असं बोलतो.
आता अर्णव ह्या आपल्या बहिणीला सांगतो की उद्या मी पूजा करायला तयार आहे, कारण आईसाठी मी तयार झालेलो आहे. तर इकडे अंजली बोलते की नेमकं मला नाही कळलं आईसाठी म्हणजे. तेवढ्यामध्ये इकडे अर्णव आता जे काही पत्र सात्विकाने लिहिलेलं असतं आणि ते पत्र जे मी वाचलेलं आहे त्यामुळे मला ही पूजा करण्यासाठी तयार व्हावं लागलं असं पण अर्णव आपल्या बहिणीला सांगतो. अर्णव हा आपल्या आईसाठी जी काही पूजा करायला तयार झालेला असतो त्यामुळे अंजली खूपच खुश होते. अंजली लगेच आपल्या मनाशी बोलते की खरोखर माझा किती गुणी भाऊ आहे. परंतु अंजली आपल्या मनाशी बोलते की परंतु ही पूजा जी आहे ती या लावण्याबरोबर करायचं अजून ह्या आपल्या अर्णवला माहीत नाही असं पण ही अंजली आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ही जी काही ईश्वरी आहे ती सुंदर साडी घालून छान तयार होऊन इकडे आजीच्या घरी निघलेली असते. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अगं ईशू किती गोड दिसतेस माझी लेक, इतकी छान तयार होऊन कुठे चाललीस बाळा आज? आज काही कार्यक्रम आहे का त्यांच्या घरी? तेव्हा आता ईश्वरी बोलते की हो, देवळामध्ये पूजा आहे आज. आजी मला बोलल्या की तू ये लवकर आटोपून, त्याच्यामुळे चालले. तर सुप्रिया लगेच बोलते की बरं झालं, तुलाही देवाचे आशीर्वाद मिळतील. आता इकडे सुप्रिया खूपच सुंदर दिसत असते, साडी घातलेली असते आणि अतिशय छान मेकअप केलेला असतो. तर सुप्रिया बोलते की जा मग, उशीर होतोय. आता आजीचं जे काही मन मोडावंसं नाही वाटलं मला असं पण ईश्वरी ही या आपल्या सुप्रियाला सांगू लागते. सुप्रिया जी आहे ती ह्या ईश्वरीला बोलते की बरं जातो, तुला वेळ होतो जा. तेवढ्यामध्ये नमू तिथे येते. नमू लगेच बोलते की अगं ईश्वरी तू इतकी सुंदर साडी घालून नेमकं कुठे चालली? तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अगं महादेवाच्या मंदिरामध्ये आज पूजा आहे त्या आजीच्या त्यांच्या घरची, त्यामुळे आपली इशू चालली आहे छान तयार होऊन. आता नम्रता लगेच बोलते की ईश्वरी अगं पूजेचा एवढा विचार करायची गरज नाही आहे. बोलते की अगं ईश्वरी असं नाराज नको राहू, चेहरा असा मस्त ठेव बरं, अजून काही झालं का सांग बरं. तर ईश्वरी नाही असं बोलते, काही नाही झालं ताई. तर सुप्रिया बोलते की एवढा तू विचार करू नकोस बाळा, अगं पूजेला चालली आहेस मग अगदी प्रसन्न मनाने जायचं असतं पूजेसाठी. तर ईश्वरी हो असं बोलते. मस्त शंकर पार्वतीचा आशीर्वाद घेऊन ये बरं का असं नम्रता ही ईश्वरीला बोलते. तर ईश्वरी हो असं बोलते. ईश्वरीचं मन जे आहे ते आपल्या मनाला सांगतं की मी थोडंसं चुकीच्या गोष्टीत अडकते असं माझ्या मनाला वाटतंय. तेवढ्यामध्ये सुप्रिया बोलते की अगं तू कसला विचार करतेस ईश्वरी? तर ईश्वरी नाही आई मी कसला नाही विचार करत, बरं निघते आई मी उशीर होतो मला असं म्हणत होता. ईश्वरी लगेच बॅग घेऊन इकडे घराबाहेर पडते. आजी इकडे हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यामध्ये राकेश आणि ही अंजली दोघेही छान तयार होऊन इकडे पूजेसाठी जाणार असतात, छान तयार झालेले असतात. तेवढ्यामध्ये आजी बोलते की खूप मस्त दिसतात बरं का तुम्ही, इतके छान छान जोडी दिसते तुमची, काय सांगू तुम्हाला, असं पण इकडे आजी आता ह्या आपल्या अंजली आणि राकेशला बोलत असते. तेवढ्यामध्ये चिंटूसुद्धा छान तयार होऊन येतो. आता इकडे अंजली तर या चिंटूचं खूप कौतुक करत असते. इकडे आजीसुद्धा ह्या आपल्या अर्णवला बोलतात की खूप सुंदर दिसतोस बरं का दादा माझा चिंटू. तेवढ्यामध्ये तिथे लावण्य येते. आता लावण्याने तर ह्या सात्विकाचा जो काही लुक आहे तो पूर्णपणे तशीच साडी घातलेली असते, तसंच ब्लाऊज आणि ते सर्व घातलेलं असतं आणि तिथे दारात येऊन उभी राहिलेली असते. आता सर्वजण लावण्याकडे बघतात, आजीसुद्धा खूप खुश होतात. मात्र आता अर्णवला काही ह्या लावण्याचा लुक अजिबात आवडलेला नसतो. त्याला लावण्याचा खूप राग येत असतो. तो खूप रागाने आता ह्या लावण्याकडे बघतो. राकेश पण समोर असतो. अंजलीसुद्धा छान तयार होऊन तिथे असते. तेवढ्यात आता इकडे ही जी काही लावण्य आहे ती इकडे आतमध्ये येते, आजीसमोर येऊन उभी राहते आणि आपल्या आजीला बोलते की नमस्कार करते. आजी लगेच बोलतात की अगं माझी दृष्ट लागेल माझ्या लावण्याला. आता ही लावण्य आजींना नमस्कार करते आणि जवळच उभी राहते. आता इकडे ही मामी तेवढ्यात लगेच बोलते की सात्विकाताई चालत आले असाच भास झाला बरं का, अगदी तू सात्विका ताईसारखीच दिसतेस आज, असं ही वल्लरी आता या लावण्याचं कौतुक करते. परंतु अर्णव तिच्याकडे खूप रागाने बघत असतो. इकडे राकेश जो आहे तो सुद्धा या अर्णवकडे बघतो. त्यानंतर ही लावण्य खूप खुश होऊन हसत उभी असते आणि या अर्णवकडे सुद्धा बघत असते. तर लावण्य ही या अर्णवला विचारते की मी कशी दिसते. आता अर्णव बोलतो की मी काहीतरी बोलावं म्हणून तू असं केलंस ना लावण्या, तू जे काही हे ट्रिक्स वापरते ना ते माझ्यावर काम नाही करत, असं पण अर्णव आता ह्या लावण्याला बोलतो. तर आजी खूप नाराज होतात, कारण आता अर्णव ह्या लावण्यावर खूपच भडकलेला असतो. तर आता लावण्य लगेच बोलते की मी कशासाठी करेल हे. तर आता इकडे लावण्याला अर्णव बोलतो की कुणासारखा गेटअप केल्याने काहीच होत नसतो. तेवढ्यात लावण्य बोलते की तू प्लीज असं काही विचार करू नको, मला यातलं काहीच माहीत नाही. अरे इनफॅक्ट माझा गेटअप हा सात्विका आंटीशी मॅच होतो हे मला माहीत पण नव्हतं, असं पण इकडे ही लावण्य आता ह्या अर्णवला सांगू लागते. मला वाटलं की साडी नेसावी म्हणून मी साडी नेसून आले, त्यात काय झालं एवढं, असं पण ही लावण्य आता अर्णवला बोलते. या लावण्याकडे बघतो आणि विचार करू लागतो की मानलं लावण्य मी तुला. तेवढ्यामध्ये आजी लगेच या अर्णवला बोलतात की हे बघ चिंटू, अरे तू अजिबात एवढं टेन्शन घेऊ नको, हे जे काही घडतं ते अगदी योगायोग आहे, हे संकेत आहेत अगदी, तू अजिबात टेन्शन घेऊ नको कसलं, असं आजी आता ह्या अर्णवला सांगत असतात. त्यानंतर आता इकडे ही आजी जी आहे ती बोलते की तिने काही एवढा असा खास गुन्हा केलेला नाही आहे, तू तिच्यावर एवढं चिडू नको. अंजली तू आता महादेवासाठी बेलपत्र आणि सर्व काही व्यवस्थित घेतलं ना सर्व, तर इकडे ही आपली अंजली हो असं बोलते. तेवढ्यामध्ये आजी बोलते की चला उशीर होतोय.
तर आता इकडे लावण्यासुद्धा ह्या आजीबरोबर निघते, परंतु अर्णव बोलतो की एक मिनिट, जी लावण्य कशासाठी येते देवळात, असं पण इकडे अर्णव लगेच आजीला बोलतो. तर आजी बोलते की जाऊ दे, तिला पूजा करायची आहे. तेवढ्यामध्ये अर्णव बोलतो की माझ्याबरोबर नको येऊन देऊ तिला, तिला जा काय झालं एकटीला जायला, मी लावण्याला चांगलं ओळखतो, नाही पूजा करायची आहे त्यामध्ये लावण्याचा काही संबंध नाही आहे, तिला अजिबात मंदिरात येऊन देऊ नकोस, असं पण इकडे अर्णव आपल्या आजीला स्पष्टपणे सांगतो. अंजली आता ह्या चिंटूला बोलते की जाऊ दे चिंटू, येऊ दे जाऊ दे तिला. तर राकेश लगेच बोलतो की जाऊ दे, पूजा करणं न करणं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, हे केल्याने कुणाचं काय नुकसान होतं, असं पण इकडे राकेश आता अर्णवची समजूत काढत असते. तर अंजली राकेशला बोलते की जाऊ द्या. इकडे ही अंजली आता ह्या अर्णवची सुद्धा समजूत काढत असते. लावण्याचा तर चेहरा बघण्यासारखाच झालेला असतो. इकडे सर्वजण पूजेच्या ठिकाणी म्हणजे महादेवाच्या मंदिरात आलेले असतात, जिथे पूजा घालायची असते तिथे. आणि तेव्हा आता ही आपली जी काही अंजली आहे ती ईश्वरीला इकडे तिकडे बघू लागते. तर राकेश बोलतो की अगं तू कुणाला बघते? अंजली बोलते की अहो इथे ईश्वरी येणार होती, मी ईश्वरीला बघते, तिला सुद्धा इथे पूजेसाठी मी बोलावलं आहे, असं जेव्हा आता ही अंजली राकेशला सांगते त्यावर आता राकेशची चांगलीच बत्तीगुल होते. राकेशला खूप टेन्शन येतं. आता राकेश लगेच बोलतो की एक मिनिट बरं का, मला कुणाचा तरी अगदी महत्त्वाचा कॉल आलाय, मी तेवढा कॉल अटेंड करतो आणि मग येतो, तुम्ही पुढे चला, असं म्हणत आता खिशामधून मोबाईल काढत हा राकेश थोडासा फोनवर बोलण्याचं नाटक करू लागतो आणि इकडे साईडला येतो. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी समोरून येते आणि ह्या राकेशला खूप मोठ्याने राकेशजी असा आवाज देते. आता राकेश तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. राकेश लगेच ईश्वरीकडे बघू लागतो, ईश्वरीसुद्धा राकेशकडे बघत राहते. तर मित्रांनो आता तर ईश्वरीने रंगेहात ह्या राकेशला इथे मंदिरामध्ये कॅचअप केलेला आहे. आता नेमकं पुढे होणार तरी काय हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.